नालासोपारा शहर हे अंमली पदार्थांचे केंद्र बनू लागले आहे तुळींज पोलिसांनी शुक्रवारी सायंकाळी नालासोपारा पूर्वेच्या पर प्रगतीनगर परिसरात छापा टाकून पाच कोटी साठ लाखांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत या प्रकरणी एका नायजेरियन महिलेला अटक केली आहे तिचा साथीदार फरार आहे नालासोपारा शहरात मोठ्या प्रमाणावर नायजेरियन देशाचे नागरिक बेकायदेशीररित्या वास्तव्य करत आहेत हे नागरिक अंमली पदार्थांच्या व्यवहारात सक्रिय आहेत नालासोपारा पूर्वेच्या प्रगतीनगर परिसरात एक महिला अंमली पदार्थांची विक्री करीत असल्याची गुप्त माहिती तुळींस पोलिसांना मिळाली होते त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव हो यांनी घटनास्थळी महिला पथक तयार करून पाठवले यावेळी एक महिला आपल्याच घरात अंमली पदार्थ तयार करून विक्री करीत असल्याचे आढळून आले पोलिसांनी घटनास्थळावरून एमडी नावाचा अंमली पदार्थ तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल व इतर साहित्य असा सुमारे पाच कोटी साठ लाखांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत या प्रकरणी नायजेरियन महिला रिटा फाती कुरेबेवो वैवर्ष सहवीस हिला अटक करण्यात आली आहे तिचा साथीदार फरार झालाय त्याच्या विरोधात तोळीज पोलीस ठाण्यात गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोवैज्ञानिक परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी एनडीपीएस ऍक्ट कलम आठ क एकवीस क बावीस एकोणतीस ह विदेशी नागरिक कायदा एकोणीसशे शेहेचाळीस चे कलम चौदा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणाचा तपास सुरू असून फरार असलेल्या हेनरी नावाच्या व्यक्तीचा शोध घेत असल्याचे तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक राहुल फड यांनी सांगितले आहे माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशान्वये तसेच पोलीस माननीय पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली स पूर्ण आयुक्तालयामध्ये अंमली पदार्थ विरुद्ध फार मोठी एक टास्क चालू आहे त्याप्रमाणे तुळिस पुल स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना काल सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी एक पाच सहा वाजेच्या दरम्यान अशी खबर मिळाली की अंक्षित प्लाझा प्रगतीनगर नाला सोपारा या ठिकाणी एक विदेशी महिला विना परवाना वास्तव्य करत आहे तर गुप्त बातमीदाराकडून ती माहिती मिळाल्यावर आमच्या पोलीस अधिकारी अंमलदार आणि आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन चौकशी केल्यास ती महिला आम्हाला मिळून आली त्या महिलेची घरामध्ये आम्ही झडती घेतली असता तिच्याकडे पाच करोड साठ लाख बेचाळीस हजार किमतीचा आणि दोन किलो आठशे ग्रॅम वजनाचा यमडी हा आम्ली पदार्थ मिळून आलेला आहे त्यावर तिच्यावर तात्काळ आम्ही तो मुद्देमाल ताब्यात घेतला आणि पोलीस ठाण्यामध्ये आणून गुन्हा नोंद केलेला आहे यामध्ये माननीय पोलीस आयुक्त माननीय ॲडिशनल सी पी साहेब माननीय डी सी पी झोन टू आणि थ्री तसेच ए सी पी तुरिंस यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आम्ही मागील चार महिन्यामध्ये तुळिंस पोलिस स्टेशनने अशा प्रकारच्या विविध कारवाया करून सहा नायजेरियन परकीय नागरिकांच्या सह नऊ व्यक्तींना आम्ही अटक केलेलं आहे अकरा कोटी रुपयाचा तब्बल अंमली पदार्थ ड्रग्स आम्ही जप्त केलेला आहे तसेच पाच लाख रुपयापेक्षा जास्त किमतीचा गुटखा आणि दोन लाखापेक्षा जास्त किमतीची अवैध दारू आम्ही पकडलेली आहे या मोहिमेअंतर्गत आम्ही पोलिस ठाणे हद्दीमध्ये राहणारे तब्बल पंच्याऐंशी व्यसनाधीन इस्मांवर देखील के कारवाई केलेली आहे माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कारवाई करत आहोत आम्ही नागरिकांना आवाहन करतो की अशा कोणत्याही प्रकारची जर खबर मिळाली तर कृपया पोलिसांना सहकार्य करा कारण तरुण वर्ग या नशेच्या आरे जाऊन समाजाचे फार मोठे नुकसान होत आहे त्यामुळे त्या, त्या कारणाने पोलिसांना सहकार्य करा आणि अंमली पदार्थ मुक्त असा हा विभाग करण्याच्या दृष्टीने पोलिस नक्कीच पुढचं पाऊल टाकत आहे हे सदरशी महिला ही, ही भाडे तत्वावर राहत होती तर त्या ठिकाणी जे घर गह, मालक आहेत त्यांच्यावर देखील आम्ही आमच्या आदेशांचं शासकीय आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे म्हणून त्यांच्यावर देखील आम्ही गुन्हा दाखल करत आहोत या महिलेचा का बॅकग्राऊंड काय ही महिला घाना देशाची आहे तिच्याकडे पासपोर्ट वगैरे मिळालेला आहे तर त्याप्रमाणे त्या कायद्यानंतर देखील आम्ही तिच्यावर कारवाई करीत आहोत तिचं नाव रिटा फॅटी कुबेर वेली असा आहे सव्वीस वर्षाची महिला आहे ती आणि या गुन्ह्यामध्ये आणखी काही लोकांचा सहभाग आहे या गुन्ह्यामध्ये त्या महिले व्यतिरिक्त तिचा मित्र त्याचा सहभाग असल्याचं निष्पन्न होत आहे पोलीस त्याचा शोध घेत आहेत रिमांड भेटलेली आहे त्याला तेवीस तारखेपर्यंत रिमांड भेटलेली आहे तेवीस तारखेपर्यंत त्याच्याकडे आम्ही चौकशी करून पुढे देखील माननीय कोर्टाला विनंती करून तिचा रिमांड वाढून या गुन्ह्याच्या मुलाशी आम्ही जाणार आहोत यापूर्वी गुन्हे दाखल नाही अशी कोणती माहिती अद्यापपर्यंत मिळालेली नाही